मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा जल्लोष, मातोश्रीवर शिवसैनिकांनी उधळला गुलाल. मित्रांनो बघूया काय आहे महत्वाची बाबती बातमी. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यामध्ये भाजपला आणि एकनाथ शिंदेना मोठं यश आलं होतं, परंतु उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवणार असा शब्द श्री एकनाथ शिंदेंनी उचलला होता. परंतु ठाकरेंची शिवसेना संपवणं आतापर्यंत कुणालाही जमलं नाही, हे एकनाथ शिंदेंना कसं जमेल असं संजय राऊतांनी म्हटलं होतं. यानुसारच आता हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा झालेला आज आणि शिंदे गटाचा झालेला पराभव खूप मोठं काही सगळं सगळं काही सांगून जात आहे. मुंबई मराठवाडा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. मराठवाड्यातून जसे म्हणता शिवसेनेचे मंत्री आमदार शिंदेगटात गेले, मुंबई महापालिकेतील अनेक नगरसेवक आमदार मंत्री देखील तिकडे गेले. मात्र ज्यांनी शिवसेना उभी केली, ज्यांनी नेत्यांना मंत्री केलं, आमदार केलं, जिल्हा प्रमुख केलं, नगरसेवक केलं, ते नेते निघून गेले. मात्र ज्यांची निर्मिती आहे ते शिवसैनिक मात्र जागेवर राहिलेले. आता मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं यश मिळालं आहे. याच कारणास्तव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी रॅली काढत, मिरवणूक काढत आपला गुलाल थेट उधळल्याची बातमी सध्या समजत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला कमी लेखण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला खूप महागात पडलंय. धाराशिव जिल्ह्यातील झालेल्या जिल्हा मजूर फेडरेशनच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या जवळजवळ नऊ जागांपैकी चार जागा बिनविरोध आल्या आहेत. या बिनविरोध जागांपैकी ठाकरेंचे शिवसेनेचे नेते रणजित दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली गेली होती. जिल्हा मजदूर फेडरेशनच्या तेरा जागांच्या निवडणुकीत अर्ज मागे घेण्याच्या या शेवटच्या दिवशी ठाकरेंच्या शिवसेनेचा वर्चस्व धाराशिव जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळाला. अखेरच्या दिवशी म मतदारसंघातून शिवसेना शिंदेगटाचे विक्रम सावंत हे जरी विजय झाले तरी इतर सर्व ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय पाहायला मिळाला. भूम परांडा विधानसभा मतदारसंघामध्ये, धाराशिवमध्ये तसेच कळंब या मतदारसंघातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं मोठं यश पाहायला मिळालं. यावेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपला आणि शिंदे गटाला दोघांना देखील वरचढ ठरण्याचं दिसून आले. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये आजही उद्धव ठाकरेंची पॉवर आपल्याला जबरदस्त असल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईत आणि मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना जशी आहे तशीच असल्याचं चित्र सध्या या निवडणुकीवरून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंना कमी लेखणं भाजपला आगामी काळामध्ये खूप जड जाईल असं दिसतंय. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा दारुण पराभव करण्यात उद्धव ठाकरेंना मोठं यश आल्याचं चित्र या निवडणुकीतून पुन्हा एकदा स्पष्ट होतंय. मित्रांनो, हा विजय ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय गणला जात आहे. आपल्या प्रतिक्रिया द्या.